स्वयंसिद्धा कार्यक्रम ऐकणाऱ्या सर्व मैत्रिणींना श्वेता माळीचा नमस्कार. तसं पाहायला गेलं तर मैत्रिणींनो, स्त्रिया सकाळी लवकर उठतात आणि रात्री झोपेपर्यंत कुटुंबाच्या सेवेत स्वतःला अगदी गुंतवून ठेवतात. त्यातही नोकरी करणाऱ्या किंवा बिझनेस करणारी स्त्री असेल तर कुटुंबासोबत आणखीन एक जबाबदारी तिच्या खांद्यावर असते आणि विशेष म्हणजे या दोन्ही जबाबदाऱ्या ती अगदी चांगल्या प्रकारे सांभाळत असते. पण या सर्व गोष्टींचा परिणाम ती तिच्या स्वतःच्या शरीरावरती करून घेते. ती स्वतःकडे लक्ष द्यायला विसरते. व्यायाम, योग्य आहार, योगासन, मेडिटेशन या सर्व गोष्टी ती दुर्लक्षित करते. आणि या सर्व गोष्टींचा आणखीन एक फायदा म्हणजे घरातील लहान मुलं असतील किंवा इतर सदस्य असतील त्यांना देखील योगासन आणि मेडिटेशन करण्याची सवय लागते. मग योगासन आणि मेडिटेशन योग्य प्रकारे कसं करावं, त्यांचे फायदे कोणते, मेडिटेशन किती वेळ करावं, या आणि अशा सर्व प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आज आपण आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलं आहे होलिस्टिक हेल्थ कोच असणाऱ्या रुपाली सुमित कोठारी यांना. मॅडम, आपलं आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
मॅडम, मुलाखतीच्या सुरुवातीला योग आणि ध्यान यामध्ये काय फरक आहे?
योग ही एक विद्या आहे. योग अथ अनुशासनम आपण ऐकलंच असेल. योग ही एक कला आहे, एक विद्या आहे. एक साधणारा योग म्हणजे शारीरिक प्रकृतीला तुम्ही कसं नियमितपणे सांभाळता त्याला तुम्ही योग म्हणाल. आणि ध्यान ही एकाग्रता आहे, मनाची शक्ती आहे, मनाचा प्रबल करून घेण्याचा उपयोग ज्याला आपण साधला जातो त्याला तुम्ही ध्यान म्हणाल. योग आणि ध्यानमध्ये हाच खरा फरक आहे.
आणि मॅडम, मेडिटेशन केल्यानं आपल्या शरीरावरती फायदा काय होतो त्याचा?
मेडिटेशन अर्थात आपण सांगतो ध्यान आहे.
हो.
तर ध्यानने आपल्या शरीराची एकाग्रता, आपल्या मनाची प्रबलता वाढते आणि आध्यात्मिक ऊर्जा जी आपण म्हणतो, जी उत्पन्न व्हायला पाहिजे आपल्या शरीरामधून, ती उत्पन्न व्हायला आपल्याला मदत मिळते ध्यानामुळे. हां, आपण 10 मिनिट 15 मिनिट जे पण आपण काही थोडा वेळ बसलेलो आहेत ध्यान करण्यासाठी, ती ऊर्जा उत्पन्न होण्यासाठी आपल्याला हेल्पफुल ठरतं ते मेडिटेशन.
आणि योग यामुळे काय होतो फायदा?
आपल्याला शरीराला फायदा होणार आहे योगाचा आणि मनाला फायदा होणार आहे ध्यानाचा. शारीरिक फ्लेक्झिबिलिटी म्हणता किंवा लवचिकता जी यायला पाहिजे आपल्या शरीरामध्ये ती होणार आहे योगामुळे.
आणि मग योगासन किंवा ध्यान करणं कमीत कमी किती वेळ आपण करायला पाहिजे?
ॲटलिस्ट जसं सांगण्यात आलेलं आहे, सपोज तुमचं एज काय आहे number, if you are 30, तुम्ही जर 30 एज असेल तर ॲटलिस्ट 30 मिनिट्स तुमचा योग झाला पाहिजे डेली. ओके, 24 तासामध्ये एकदा. 30 जर तुमचं वय असेल तर तुम्ही 30 मिनिट तरी फास्ट प्रक्रियामध्ये योग किंवा कोणताही व्यायामाचा प्रकार केलाच पाहिजे आणि त्याच्याबरोबर तुम्ही 10 मिनिट ध्यान केलंच पाहिजे. 10 मिनिट ध्यान डेली कंपल्सरी केलं पाहिजे.
आत्ताच तुम्ही म्हणालात की 10 मिनिट ध्यान हे कंपल्शन आहे.
कंपल्सरी आहे, हो.
मग कमीत कमी किती वयापासून आपण सुरुवात करू शकतो?
प्रत्येक माणसाला. ध्यानाची?
हो.
ध्यानाची तर तुम्ही at least at the age of 11, काही प्रॉब्लेम नाही आहे.
हं, हं.
तुम्ही 11व्या वर्षापासून ध्यानापासून जर तुमच्या मनाला सवय लावली तर ती तुम्ही यंग एजपर्यंत होण्यापर्यंत ते तुम्हाला यूज टू होऊन जाईल.
हं, हं, हं.
कॉन्सन्ट्रेशन करायला परफेक्ट ती एज आहे. 11 वयापासून तुम्ही करू शकता ध्यान.
11 वर्षापासून ते
ओल्ड एजपर्यंत करू शकता. ध्यानाला लिमिट नाही आहे. योगाला तरी थोडंसं लिमिट होईल की तुम्ही एक एजपर्यंत झाल्यावर तुम्हाला थोडंसं हालचाली शरीराचं नाही करू शकणार, पण ध्यानाला लिमिट नाही आहे.
अनलिमिटेड. हं, हं, हं.
ध्यानाची प्रक्रिया ही श्वासांवर आहे ना, तर जोपर्यंत तुमचे श्वास चालू आहेत तुम्ही ध्यान करूच शकता लॉंग एजपर्यंत.
हं, हं, हं. अच्छा. आता योगासन हा विषय आपण थोडासा बाजूला ठेवूयात आणि ध्यान सरासरी कोणत्या वेळेला आपण जास्त करून केलं पाहिजे?
ओके. ध्यान करण्याची सर्वोत्तम वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त.
हं.
सकाळी 4:30 या 4पासून ते तुम्ही सकाळी 6पर्यंत केलेला बेस्ट टाईम आहे ध्यानासाठी, कारण त्यावेळेला पॉझिटिव्ह सकारात्मक ऊर्जा जी असते ती पूर्ण वातावरणात पसरलेली असते.
हं, हं.
त्यावेळेला ध्यान केलेला प्रयोग जास्तीत जास्त तुमच्या शरीराला फायदा देईल.
पण आजकाल मी कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच म्हटल्याप्रमाणे की नोकरी करणाऱ्या आपल्या महिला आहेत किंवा बिझनेस करणारे पण आहेत.
येस.
मग या महिलांना आपला वेळ मिळत नाही. मग यांनी दिवसभरात कधीही केलं तरी चालू शकतं का?
मग त्यांचं जर नोकरीचं टाईम आहे सकाळी 9 ते 5 वगैरे आहे, त्यांना सकाळी जमत नसेल, डब्बा आहे, त्यांचं घरची कामं वगैरे आहेत, तर संध्याकाळी आल्यानंतर थोडंसं रिलॅक्स होऊन फ्रेश होऊन त्या 10 मिनटं ध्यान करून मग त्यांच्या पुढच्या कामाला लागू शकतील. म्हणजे पूर्ण दिवसभराचा जो स्ट्रेस त्यांच्या मनावर आलेला आहे तर त्याला थोडंसं त्या लेफ्ट अप करू शकतात ना, थोडं रिलॅक्स करू शकतात त्या मनाला आणि मग पुढच्या कामाच्या वाटचालीकडे जाऊ शकतात त्या.
हं, हं, हं. ध्यान करण्याची, मेडिटेशन करण्याची योग्य पद्धत काय आहे?
ध्यान म्हणजे तुम्ही फक्त येणाऱ्या जाणाऱ्या श्वासांकडे बघण्याची प्रक्रिया सगळ्यात उत्तम प्रक्रिया आहे ध्यान. The first step, okay, initial बिगिनिंगला तुम्ही करू शकता.
हं, हं.
येणारा श्वास आणि जाणाऱ्या श्वासाकडे पूर्णपणे लक्ष द्या आणि तुमच्या मनात जे गुंतले आहेत विचार, विचारांचं जे एक जंजाळ झालेलं असतं तुमच्या मनात, त्या विचारांना शांत करणे हा प्रकार आहे ध्यान. ते लगेच लगेच नाही होणार.
हं, हं, हं.
मी जसं सांगितलं तुम्हाला 11व्या वर्षी 15व्या वर्षी तुम्ही जसं जसं सुरुवात करता तर मनाला एकदम तुम्ही स्टॉप नाही करू शकता थिंकिंगला, की एकदम विचार सगळे ठप्प होऊन जावा आणि मी ध्यानाला बसते, असं कधीच नाही होणार.
हं, हं, हं.
सुरुवातीला जेव्हा तुम्ही ध्यान करता तेव्हा विचारांची प्रकृती डबल होऊन जाते.
अच्छा.
डबल स्पीडने तुमच्या मनामध्ये विचारायला चालू होतात, कारण त्याला कधी शांत बसायची सवय नाही राहिलेली ना, ते एकदम त्याला हॅमरेज झाल्यासारखं होईल ते.
हं, हं, हं. बरोबर.
मग तुम्ही जसं जसं यूज टू झाल, तुमची श्वासाची गती जशी जशी संथ होईल जाईल तशी तुमची विचारांची गतीसुद्धा संथ व्हायला चालू होईल.
हं. आणि अखेर शेवटपर्यंत एक वेळेस आपण
निर्विचार होण्याची अवस्था म्हणजे ध्यान.
The best time.
आणि यामुळे फायदे काय काय होतात?
एकाग्रता वाढणं, कॉन्सन्ट्रेशन लेवल तुमची वाढणे किंवा तुम्ही जागरूक राहण्याच्या स्थितीमध्ये जास्ती करून. खूप जणांचं असं होतं की मी डिप्रेशनमध्ये गेलेली आहे. माइंड आजकाल फिजिकल इलनेसपेक्षा मेंटल जास्त आजार आहेत सगळ्यांना. हे स्ट्रेस लेवलमुळे जास्त झालेलं आहे डिप्रेशन वगैरे. मग त्यातून आपल्याला कव्हरअप होण्यासाठी meditation is the best option. अगदी चांगला उपाय आहे मेडिटेशन, ध्यान.
आणि मी असंही ऐकलं आहे की मेडिटेशन केल्यामुळं स्मरणशक्ती वाढते.
स्मरणशक्ती वाढते, तुमच्या चेहऱ्यावरचा ग्लो इम्प्रूव्ह होतो. तुमच्या 7 चक्रांवर हे ध्यान अवलंबून असतं ना तुमच्या शरीरातलं. 7 चक्र जेव्हा आपले जागृत होतात, तर आपण लहान बाळ आता तुम्ही जन्मलेलं असेल तर त्या लहान बाळांच्या हालचाली तुम्ही बघितल्या असेल किती स्पीडमध्ये करतं ते बाळ. हात हलवणे, पाय हलवणे, रांगणे किंवा पळणे. आपण त्याला म्हणतो तू थकत नाहीस का रे बाबा, की तू थोडंसं बस, तुला थकवा येत नाही का? का येत नाही त्याला थकवा? त्याचे 7ही चक्र आईच्या पोटात गर्भात असल्यापासून ते ऊर्जित झालेले असतात. त्याच्यावर अजूनपर्यंत कुठलंही लेअर आलेलं नाही. जसं जसं आपलं वय वाढत जातं त्या चक्रांवर एक सुप्त आवरण तयार होत जातं. जसं जसं ते आवरण येईल तसं तशी आपली ऊर्जा कमी होत जाते. आणि जसं आपण ध्यान करायला सुरू करणार ते एक एक लेअर ओपन व्हायला सुरू होतात. कॉन्सन्ट्रेशननी, एकाग्रतानी, प्राणायामनी ते लेयर्स ओपन व्हायला लागले की आपली ॲक्टिव्हनेस वाढत जातो. आपण म्हटलं आपण योगा क्लास लावला किंवा योगा जॉईन केला तेव्हापासून माझी एनर्जी लेवल इम्प्रूव्ह झालेली आहे. ती का झालेली आहे? ती कारण ती तुमच्या चक्रांची, 7ही चक्रांची शक्ती ऑटोमॅटिकली वाढलेली आहे. तो मेन इफेक्ट होतो तुमच्या शरीरात. त्याच्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर, फेसवर ग्लो येणं किंवा तुम्ही ॲक्टिव्ह राहणं, तुमच्या झोपेची क्वालिटी सुधारणं, हे सगळ्यात मोठे फायदे आहेत ध्यानाचे.
आत्ताच तुम्ही म्हणालात की 7 चक्र.
येस.
डिटेलमध्ये आम्हाला सांगाल का?
हो, नक्कीच. 7 चक्र आपल्या शरीरामध्ये आहेत. आपण खालून वर क्रम लावूया. फर्स्ट आहे मुलाधार चक्र, ओके. त्याच्यानंतर आहे स्वाधिष्ठान चक्र, मणिपूर चक्र, अनाहत चक्र, विशुद्ध चक्र, आज्ञा चक्र आणि सहस्त्रार चक्र. हे 7 चक्र आहेत खालून वरच्या दिशेला, आपल्या स्पायनल कॉर्डपासून वरतीपर्यंत. ओके. हे 7 चक्रांची ऊर्जा जी असती, आपण जर एक्सरसाइज केलं किंवा मेडिटेशन केलं, प्राणायाम केलं आपण, तर ह्या 7 चक्रांची ऊर्जा खालून वर व्हायला सुरुवात होते. म्हणजे मुलाधारपासून सहस्त्रार चक्राकडे जायला त्याची वाटचाल सुरू होते. आणि जर आपण हे काहीच नाही करत आहे, शारीरिक ॲक्टिव्हिटी काहीच नाही करत आहे, एक्सरसाइज काहीच नाही करत आहे, प्राणायाम नाही करत आहे, तर ही ऊर्जा वरून खाली जायला चालू होते. ओके. नीचे जाएगी तो काम का रूप लेगी, ऊपर जाएगी ती राम का रूप लेगी. हे त्याचा एक संदर्भ आहे त्या ऊर्जाचा, चक्रांचा. हा चक्रांचा खूप मेन रोल आहे आपल्या शरीरामध्ये. प्रत्येक डिसीजच्या मागे, प्रत्येक तुमच्या थकवा येत आहे, स्पायनल तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे, शारीरिक काही तुम्हाला इजा आहे, त्या सगळ्यांच्या मागे चक्रांचा खूप मोठा रोल आहे. त्या चक्रांना बॅलन्स करणं हे मेन काम आहे ध्यानाचं आणि प्राणायाम, हे दोन्ही त्याच्या मागे रोल आहेत.
ध्यान करण्याचे काही प्रकार असू शकतात का?
हो, भरपूर प्रकार आहेत ध्यानाचे. The very best की तुम्ही डीप ब्रिदिंग करू शकता.
हां, सायलेंट अँड बेस्ट वे आहे ध्यानाचा डीप ब्रिदिंग. फक्त तुम्ही सुखासनमध्ये बसलेला आहात किंवा पद्मासनमध्ये बसलेला आहेत, ध्यान मुद्रा फर्स्ट फिंगर अँड थंब तुमचं, आणि तुम्ही ती मुद्रा, ध्यान मुद्रा, ज्ञान मुद्रा, सरस्वती मुद्रा लावून तुम्ही सुखासनमध्ये जाऊन डोळे बंद करून फक्त आपल्या श्वासाकडे येणाऱ्या जाणाऱ्या बघायचं आहे आणि डीपली बघायचं आहे. Deep inhale and deep exhale, त्याच्यावर फक्त फोकस करायचं आहे. तुम्हाला मन आपोआप निर्विचार होण्याला हेल्पफुल होईल.
आणि दुसरे प्रकार?
दुसरे प्रकार मग तुम्ही प्राणायाम थ्रू मेडिटेशन करू शकता, तुम्ही काही एक्सरसाइज ॲक्टिव्हिटी करून मेडिटेशन करू शकता, तुम्ही शरीराला कंपन देऊन मेडिटेशन करू शकता, तुम्ही डान्स करून मेडिटेशन करू शकता. अनगिनत प्रकार आहेत तुम्हाला ध्यानाचे, करेल तेवढे थोड्यात, पण एक सोपा आणि सरळ उपाय डीप ब्रिदिंग आहे. मग त्याच्या पुढे आम्ही जो म्हणजे आम्ही फॉलो करतो आमच्या क्लासमध्ये रुटीनमध्ये, त्याला भरपूर प्रकार आम्ही फॉलो करत जातो. गुड मॉर्निंग मेडिटेशन आहे, ऊर्जा ध्यान आहे, त्यानंतर संजीवनी ध्यान आहे. संजीवनी ध्यानमध्ये तुमची सुप्त ऊर्जा जी सुप्त झालेली आहे तिला लेवल अप करण्याचं काम करतो आम्ही संजीवनी ध्यानमध्ये. त्याच्यामध्ये तुम्हाला भस्त्रिका प्राणायाम इन्व्हॉल्व केलं जातं, तुम्हाला थोडासा डान्स कीर्तन करायला लावतो आम्ही, ज्याच्यापासून तुमचं माइंड स्ट्रेस फ्री आणि टेन्शन फ्री होणं गरजेचं आहे. तेच रिलॅक्स झालं की तुमचे विचार आपोआप थांबले जातात आणि तुम्ही ध्यानामध्ये जायला लागता आपोआप.
अच्छा. आणि वजन कमी करणे यामध्ये ध्यानाचा काही रोल आहे का?
हो, अगदी डेफिनेटली आहे. तुमची मेंटल रिलॅक्सेशन जेवढं असेल तेवढं तुम्ही शरीराकडे जास्त लक्ष देता. तुम्ही मेंटल जर स्ट्रेसमध्ये असाल तर तुम्हाला एक वेगळ्या प्रकारची क्रेविंग होते खाण्याची. जेव्हा आपलं कॉर्टिझॉल हार्मोन, आपण हार्मोनल इम्बॅलन्स जो म्हणतो, त्यामध्ये कॉर्टिझॉल हार्मोन हा खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करतो आपल्या वेट मॅनेजमेंटमध्ये किंवा हेल्थ ट्रान्सफॉर्मेशनमध्ये. तर जेव्हा कॉर्टिझॉल हार्मोन इन्क्रीज होतं, जे इन्क्रीज होतं ते स्ट्रेसमध्ये इन्क्रीज होतं आणि त्या इन्क्रीज हार्मोनला आपण क्रेविंग झालं की आपल्याला जंक खाण्याचं क्रेविंग होतं किंवा अवेळेला खाण्याचं आपण जे म्हणतो, जेवलो तरी पण आपल्याला भूक लागलेली असते, जेवून एक तास पण झालेला नसतो तरी आपल्याला तेवढीच भूक पुन्हा लागते, त्या हार्मोनमुळे लागते. तर हार्मोनल इम्बॅलन्समुळे वेट मॅनेजमेंटला खूप फरक पडतो. मग वेट लॉस जर्नी आपण जनरली असं ऐकतो की वेट लॉस करायचं म्हणजे मला योगाचा किंवा एक्सरसाइजचं जिम जायला पाहिजे किंवा क्लास लावायला पाहिजे.
हो, अगदी बरोबर.
ओके, it's okay, अगदी बरोबर आहे. पण वेट लॉसमध्ये फक्त तुमची शारीरिक प्रक्रिया रोल प्ले नाही करत. वेट लॉस मॅनेजमेंटमध्ये आपण 6 स्तंभ देऊ शकतो. एक 6 पिलर्स ऑफ लाईफ सेट केलेले आहेत किंवा मी तुम्हाला सांगू शकते की पहिला जो पिलर आहे तो आहे what you eat. तुम्ही काय खाता हे तुमच्या वेट ट्रान्सफॉर्मेशनमध्ये खूप मोठा रोल प्ले करणार आहे. What you ईटमध्ये तुम्ही पोषक तत्व काय घेता तुमच्या शरीरासाठी किंवा न्यूट्रियंट्स तुम्ही कसे प्रोव्हाइड करता. जनरली आपण सोशल मीडियावरती बघतो की तुम्ही हे ड्रिंक घ्या, ते खावा, हे खावा, म्हणजे तुम्हाला हे पोषक तत्व मिळतील वगैरे. ठीक आहे, ते मिळणार आहे, प्रॉपर आहे, ते आपण बघण्यावर फक्त फोकस करतो, पण प्रॅक्टिकली आपण स्वतःवर अप्लाय करतो का? किती न्यूट्रियंट्स आपल्या शरीराला पाहिजेत ते आपण प्रॉपरली ॲब्झॉर्ब करतोय का, ह्याच्यावर पण लक्ष देणं गरजेचं आहे. What you eat पिलरमध्ये हे सांगण्यात येईल की तुम्ही जंक नाही खायला पाहिजे, तुम्ही अल्कलाईनवर जास्त जोर द्यायला पाहिजे. तुम्ही AAM formula use केला पाहिजे. अल्कलाईन, अँटीऑक्सिडंट आणि मायक्रोन्युट्रियंट्स हे तुम्ही तुमच्या शरीराला पूर्ण पोषक तत्व दिली पाहिजेत. Okay, second pillar, it is how you eat. How you eat हा पिलर what you ईटपेक्षा पण जास्त इम्पॉर्टंट आहे. How you ईटमध्ये आहे तुमचं, तुम्ही कशा प्रकारे खाता, तुम्ही TV बघत खाताय का, तुम्ही मोबाईल स्क्रीन बघत खाताय का, तुम्ही म्हणजे डोक्यात सतत विचार आहेत आणि तुम्ही जेवण करताय का, हा भाग खूप इम्पॉर्टंट आहे how you eat. ह्याच्यामध्ये तुम्ही ॲब्झॉर्ब करायची कपॅसिटी तुमची इम्प्रूव्ह कराल. सपोज तुम्ही न्यूट्रियंट्सयुक्त, पोषकयुक्त सगळा आहार केला, पण तो TV बघत, टीव्हीवर कुठला तरी पिक्चर बघत आहे, त्याच्यात फायटिंगचा वगैरे सीन आहे आणि ते बघत तुम्ही खाल्लं तर तुमचं स्टेट ऑफ माइंड नाही राहणार आहे ते डायजेस्ट करण्यासाठी.
बरोबर, अगदी बरोबर.
तुमचं डायजेशन इम्प्रूव्ह होणार आहे तुमच्या मेंटल अवेअरनेसनी.
हं, हं, हं.
तर तो पॉईंट तुम्ही जास्तीत जास्त कव्हर केला पाहिजे how you ईटचा. तुमचं तुम्ही स्टेट ऑफ म्हणजे तुम्ही सिम्पथेटिक नर्वस सिस्टीममध्ये खाताय की पॅरासिम्पथेटिक नर्वस सिस्टीममध्ये खाताय. तुमची नर्वस सिस्टीमसुद्धा खूप जास्त रोल प्ले करेल तुमच्या डायजेशन प्रोसेसमध्ये. थर्ड पिलर आहे activity and exercise. Again activity म्हणजे तुम्ही करताय, ठीक आहे, ॲक्टिव्हिटी म्हणजे तुम्ही घरातलं काही काम करता.
हं.
खूप जणींना खूप सवय असते बायकांना, मी घरचं काम सगळं करते, मग मला व्यायामाची काय गरज आहे.
बरोबर, हो.
हे खूप डोक्यात सगळ्यांचं मीथ आहे, हां, मानसिकता आहे.
हे सध्याच्या काळामध्ये मानसिकता आहे. हो.
मी घरचं करते, मी झाडू काढते, फरशी पुसते, ओके ओके ठीक आहे, हे तुम्ही ॲक्टिव्हिटी करता सगळ्यात बेस्ट आहे.
बरोबर. हं.
पण exercise is more different than that. एक्सरसाइजमध्ये तुमच्या शरीराला तुम्ही अजून थोडंसं स्ट्रेस देताय एखाद्या ॲक्टिव्हिटीमध्ये. तुम्ही आसन करताय, तुम्ही बॉडीला पूर्णपणे स्ट्रेच करताय.
हं, हं, हं.
तुम्ही कामामध्ये तेवढं स्ट्रेच करता का बॉडी? हात वर खाली होणार, पण एक्सरसाइजमध्ये तुम्ही जास्त लेवलअप करता तुमच्या बॉडीला.
हं. जास्त करणार. बरोबर.
मग एक्सरसाइज तेवढीच गरजेची आहे, एक्सरसाइज आणि ॲक्टिव्हिटी.
हो. हं, हं, हं.
त्यामध्ये पण तुम्ही नीट आहे, ईट आहे, नॉन एक्सरसाइज ॲक्टिव्हिटीज थर्मोजेनेसिस आणि एक्सरसाइज ॲक्टिव्हिटी थर्मोजेनेसिस, ते खूप प्रकार त्याच्यामध्ये हँडल केले जातात. चौथा पिलर आहे तुमचा स्लीप. स्लीप आपण जनरली इन्वॉल्व्ह करत नाही आपल्या वेट लॉस जर्नीमध्ये. मी एक्सरसाइज करते वगैरे वगैरे, पण स्लीप हा एक इतका इम्पॉर्टंट पार्ट आहे तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये की तुम्ही त्याला इग्नोर करून नाही चालणार.
बरोबर, हो. हं, हं, हं.
स्लीप डिसऑर्डर हा सगळ्यात मोठा डिसीज आहे आजकालच्या जगात मुलांना किंवा यंग जनरेशनला. रात्री खूप लेटपर्यंत मोबाईल बघणं किंवा सोशल मीडियावर ॲक्टिव्ह राहणं त्यांच्या डोळ्यांना पूर्णपणे ड्रायनेस देऊन टाकतो तो.
बरोबर.
आणि रात्रीचा जो टाईम आहे तुमचा झोपेचा, तो तुमच्या बॉडीला रिपेअर करण्यासाठी, रिग्रोथ करण्यासाठी दिलेला आहे देवाने.
बरोबर, हो. हं, हं, हं.
तर तुम्ही ती शारीरिक रचना पूर्ण तुम्ही डिस्टर्ब करून टाकता आणि मग तुमच्या वेट लॉस जर्नीवर त्याचा इफेक्ट होतो. मग परत तुम्हाला क्रेविंग होणं, हार्मोन इम्बॅलन्स होणं, हे सगळे प्रकार त्याच्यात इन्व्हॉल्व्ह होऊन जातात. स्लीप नंतर आहे तुम्ही emotions, that is the main important again.
हं. हं, हं.
इमोशनली तुम्ही किती इन्व्हॉल्व आहात. मी तुम्हाला भरपूर पोषक तत्व तुम्हाला व्यवस्थित देते, तुम्हाला ताटामध्ये सगळं व्यवस्थित वाढते, पण तुम्ही मेंटली डिस्टर्ब आहात, मला हे खाल्लं तर हे होईल, ते खाल्लं तर ते होईल, ही जर तुमची मानसिकता असेल तर तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये काहीच ते हेल्पफुल राहणार नाही आहे. इमोशनली तुम्ही किती स्ट्रॉंग आहात हे सुद्धा तुमचा रोल प्ले करेल. कोणी काही बोललं की थोड्याशा ह्यानी लगेच हर्ट होणं, लगेच मनाला लावून घेणं, हळवं मन जे आपण म्हणतो ते सुद्धा तुमच्या बॉडीवर इफेक्ट करणार आहेत.
हो, हो.
आणि लास्टली आहे एन्व्हायरमेंट. तुमच्या घरातलं वातावरण कसं आहे. घरी एक जरी योगी व्यक्ती असेल तर पूर्ण घर योगिक व्हायला वेळ नाही लागणार.
बरोबर.
आणि जर एक जरी तुमच्या घरातला व्यक्ती जंकवर आणि सगळ्यावर भर देत असेल तर ते बघून तुमचं घरातलं वातावरण पुन्हा दूषित होणार आहे. किंवा तुम्ही एक्सरसाइज, आता तुम्ही ठरवलं, मी आज ठरवलं की मी भरपूर परफेक्ट डाएट करणार आहे, मी डाएटवर राहणार आहे आज. तुम्ही डायनिंग टेबलवर ठेवला आहे, चिवडा आहे, बिस्किट आहे, टोस्ट आहे, खारी आहे, पण मी ठरवलं मी खाणार नाही आहे. मी अगदी मी एक दिवस गेला, दुसरा दिवस गेला, तिसरा दिवस गेला, तो मन चंचल आहे तुमचं, थोडंसं त्याच्याकडे तुमचं मन अट्रॅक्ट होणारच आहे.
हो.
तिसऱ्या नाही चौथ्या दिवशी तुम्ही घेणारच त्याच्यातून. हे तुमचं एन्व्हायरमेंट इफेक्ट करतं. तुम्ही किती रिक्लटर करता तुमच्या घराला, तुम्ही त्या गोष्टींना दूर ठेवा ना तुमच्यापासून, नजरेसमोरच दूर ठेवा, म्हणजे ते तुमच्यावर इफेक्ट करणार नाही. हा एन्व्हायरमेंटचा फरक. किंवा तुम्हाला घरातले किती साथ देत आहेत तुमच्या वेट लॉससाठी, किती ते तुम्हाला ॲप्रिशिएट करतायत की हां तू करतेस हे खूप छान करतेस, तुझ्यावर रिझल्ट दिसून येत आहेत. थोडा पॉझिटिव्ह अप्रोच त्यांच्याकडून असेल तर तुमच्या वेट लॉसवर इफेक्ट येणार आहे तो. These are the 6 pillars of life for your weight loss journey. या 6 पिलर्सना तुम्ही जर कॉन्सन्ट्रेट किंवा लक्ष दिलं तर तुमच्या वेट लॉसला चांगल्यात चांगला इफेक्ट येणार आहे तुमच्या शरीराला.
खूप छान असे 6 पिलर्स तुम्ही सांगितलेले आहेत. पण मला एक मेन प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की फक्त वेट लॉस करण्यासाठीच हे 6 पिलर्स वापरण्यात येतात का?
हे तुमच्या लाईफस्टाईल चेंजेसवर अवलंबून आहे. लाईफस्टाईलमध्ये छोटे छोटे जर तुम्ही बदल केले ना तर तुमच्या लाईफला एक चांगलं वळण लागायला सुरुवात होईल. जसं मी आता सांगते की तुम्ही सकाळी उठल्या उठल्या थोडंसं डिटॉक्स ड्रिंक घ्या. तुम्ही एक्सरसाइज नाही करत आहे, ठीक आहे, तुम्हाला पॉसिबल नाही, जसं तुम्ही नोकरदार महिला आहेत किंवा बिझनेस करणाऱ्या महिला आहेत, त्यांना थोडंसं जमत नाही की एक एक्सरसाइजला सकाळी ते एक तास नाही देऊ शकत, त्यांचं टायमिंग आहे ऑफिसचा वगैरे. तर ठीक आहे, तुम्ही डाएटपासून सुरुवात करा ना. तुम्ही रात्रीचं ॲसिटिक जी तुमची बॉडी झालेली असते त्याला तुम्ही सकाळी अल्कलाईन वॉटरनी सुरुवात करा, म्हणजे तिथं तुमचं वेट लॉस जर्नी स्टार्ट होईल. तुम्ही थोडेसे ड्रायफ्रुट्स वगैरे घेऊ शकता. तुम्ही वेट लॉससाठी थोडंसं डाएटमध्ये जर चेंज केला तर तुमच्या वेट लॉस जर्नीला इफेक्ट होणार आहे तो.
हे झालं वेट लॉससाठी. पण मी मुलाखतीच्या सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे की ध्यान, मेडिटेशन केल्यामुळं आपल्या शरीरावरती फायदे होतात. तसंच ह्या 6 पिलरमुळे आपल्या शरीरावरती कोणते फायदे होतात?
6 पिलरनी आपल्या शरीराची पूर्ण लाईफस्टाईलची रुटीनच चेंज होऊन जाते. एक तुमच्या शरीराला वळण लागतं, व्यवस्थित खाणे पिणे किंवा झोपणे, उठणे, बसणे ह्या प्रत्येक गोष्टीला तुम्ही चेंज करू शकता.
जसं आपण आता समज एन्व्हायरमेंट आहे, इमोशन आहे, तुम्ही स्लीप आहे, तुम्ही लवकर झोपायला तुमच्या शरीराला आपोआप सवय लागेल. मी नाही म्हणणार की तुम्ही क्वांटिटी स्लीप घ्या की 7 ते 8 तास तुम्ही झोपलंच पाहिजे. तुम्ही 5 ते 6 तास झोपा, पण क्वालिटी स्लीप घ्या. मेडिटेशनमध्ये गेल्यासारखी अगदी झोप घ्या की रात्री झोपलं की सकाळी व्यवस्थितपणे उठलं पाहिजे. कारण रात्रीचे जे 4 आहेत तास तुमचे 10:30 ते 2:30 किंवा 3पर्यंत, त्या तासांमध्ये तुमची बॉडी सगळ्या तुमच्या एक्सक्रिटरी सिस्टीमला फ्लश आउट करायचं काम करत असते किंवा दूषित तत्व, टॉक्झिन्स जे आपल्या शरीरामध्ये जमलेले आहेत ते बाहेर फेकण्याचं काम करत असते. मग जर तुम्ही प्रॉपर एक्सरसाइज सकाळी करत असाल, प्रॉपर तुम्ही how you eat period सांभाळत असाल, तुम्ही इमोशनल, एन्व्हायरमेंट, एव्हरीथिंग तुम्ही सांभाळत असाल, तर तुमच्या स्लीप पिलर आपोआप सुधारला जाणार आहे. आजकाल खूप जणांना शंका आहे किंवा प्रॉब्लेम आहे की मला झोपच लागत नाही रात्री.
बरोबर, हो.
मी इकडे तिकडे बघ, मग मी मोबाईल बघ, काहीतरी वाचत बघ, मग मला 2-3 वाजता झोप लागते, मग मला सकाळी लवकर झोप उघडत नाही. कारण तुमच्या शरीरातली पोषक तत्व तुमच्या शरीराला मिळालेली नाही आहेत. तो सगळ्यात मेन पार्ट म्हणजे तुमच्या सकाळचा पार्ट तुमच्या रात्रीच्या झोपेवर अवलंबून आहे. सगळे हार्मोन्स, तुम्ही मेलेटॉनिन हार्मोन रिलीज करता सकाळी उठल्यावर जेव्हा तुम्ही सनलाईट घेता, सूर्यप्रकाश घेता, okay, serotonin hormone, sorry, serotonin hormone तुमचा रिलीज होतो मॉर्निंग सनलाईटमध्ये. मग जेव्हा तुम्हाला रात्रीचा झोपेचा जो हार्मोन आहे, it is melatonin, तो रिलीज व्हायला तुम्हाला सेलेटॉनिनची गरज असते. मग तुम्ही सूर्यप्रकाशच घेतला नाही, तुम्ही सूर्याकडे दर्शनच केलेलं नाही आहे, तुम्ही सकाळी ॲक्टिव्हिटीज केलेलं नाही आहे, तर तुम्हाला मेलेटॉनिन हार्मोन कसा रिलीज होईल? त्यावेळी तुमचा हार्मोन रिलीज झाला कॉर्टिझॉल, जो स्ट्रेसचा आहे. मग स्ट्रेसचा हार्मोन तुम्हाला लवकर झोप लागूच देणार नाही. हा पूर्ण हार्मोनल इम्बॅलन्सचा एक चक्र आहे, मॉर्निंग ते इव्हनिंग किंवा नाईटपर्यंत एक सर्केडियन रिदम आपल्याला देवानी सेट करून दिलेली आहे. त्या रिदमला आपण अपोजिट जाऊन जर आपल्या शरीरावर स्ट्रेस दिला तर त्या शरीरावर परिणाम होणारच आहे. म्हणून या 6 पिलर्स जर आपण बॅलन्स केला तर तुमचं लाईफ अगदी व्यवस्थित सुरळीतपणे जगायला तुम्ही सुरुवात कराल.
बऱ्याच आपल्या मैत्रिणींच्या मनात असं प्रश्न येतो की आपण मेडिटेशन केलं नाही तर काय होईल?
मेडिटेशन केलं नाही तर मनाची एकाग्रता सगळ्यात मोठं पार्ट आहे मेडिटेशनच्या मागे, किंवा श्वासांची गती जे आपण म्हणतो, एक बॅलन्समध्ये ब्रिदिंग होणं तुमचं, किंवा तुमच्या मनातले विचार सुरळीतपणे चालणं, पॉझिटिव्ह थिंकिंग येणं, ह्याच्यासाठी सुद्धा मेडिटेशन खूप गरजेचं आहे. नेगेटिव्हिटी खूपदा येतात आपल्या मनामध्ये येत असते, डिप्रेशनच्यामुळे येते किंवा थकव्यामुळे येते किंवा स्ट्रेसमुळे नेगेटिव्हिटी येते. मग मेडिटेशनमध्ये जेव्हा आपण हे सगळं बॅलन्स करतो तर आपोआप आपले विचार पॉझिटिव्ह व्हायला चालू होतात, पॉझिटिव्ह थिंकिंग इम्प्रूव्ह व्हायला चालू होते, आपल्या सकारात्मक ऊर्जेकडे आपलं शरीर त्या साईडला आपल्याला प्रवाह चालू होतो.
मॅडम, तुम्ही मगाशीच म्हटल्याप्रमाणे की वेट लॉस करण्यासाठी डाएट करतात बरेच जण.
योग्य डाएट कोणता आहे?
ओके, एक सॅम्पल मील प्लॅन मी तुम्हाला शेअर करू शकते, जो एक जनरल सगळ्यांनाच अप्लिकेबल होऊ शकेल, तुम्हाला, मला, लहानांना, मोठ्यांना, सगळ्यांनाच. ओके, सॅम्पल मील प्लॅनमध्ये येणार आहे, तुम्ही जर ॲक्टिव्हिटी करत असाल, सकाळी एक्सरसाइज करत असाल, तर त्याच्या अगोदर ऑफकोर्स तुम्ही डिटॉक्स वॉटर घेणं जरुरी आहे. डिटॉक्स वॉटर एक अशी प्रक्रिया आहे, आपल्या ॲसिडिटीला कमी करण्याचं काम करेल अल्कलाईन वॉटर. डिटॉक्स वॉटर म्हणजे अल्कलाईन वॉटर. म्हणजे तुम्ही रात्री झोपेच्या अगोदर एक झोपताना तुम्ही काचेच्या जारमध्ये काकडीचे स्लाईस सोक करून ठेवा, थोडीशी बडीशेप आहे, धने आहे, जे तुम्हाला ॲसिडिटी कमी करायला योग्य ठरेल. तर तुम्ही डिटॉक्स वॉटरमध्ये तो डिटॉक्स वॉटर एक्सरसाइजच्या अगोदर आणि एक्सरसाइजच्या नंतर एक एक ग्लास घेतलं तर तुम्हाला ॲसिडिटीचा जो इश्यू आहे, पित्ताचा जो इश्यू आहे, तो कमी व्हायला चालू होईल. किंवा नंतर dry fruits, the best nutrient intake आहे जो आहे ड्रायफ्रुट्स. तुम्ही सोक करून घ्या कच्चे ड्रायफ्रूट या किंवा रोस्टेड ड्रायफ्रुट्स वगैरे नाही मी सांगणार, रोस्ट केलेले नाही. रात्री झोपताना 5 बदाम, 2 अक्रोट आणि थोडंसं खारीक आहे, खिसमिस आहे, तुम्ही सोक करून सकाळी इन the breakfast घेणं गरजेचं आहे. पण काही वेट लॉस असो, वेट गेन असो, ब्रेकफास्ट स्किप करायचा नाही आहे. ब्रेकफास्ट हा तुमचा असा टायमिंग आहे की तुमच्या बॉडीला प्रत्येक पोषक तत्वांची गरज असते. मग त्यामध्ये तुम्ही 2 ते 4 आयटम अगदी आवर्जून इन्व्हॉल्व्ह करा ब्रेकफास्ट. खूप जणांना असं असतं की मी थोडंसं काय ते सकाळी चहा बिस्किट खाते आणि नंतर डायरेक्ट मी 1 वाजता जेवते, हे अगदी रॉंग पद्धती आहे. म्हणजे तुम्ही ॲसिड पण सकाळी आधीच चहाच्या फॉर्ममधून देता, त्यानंतर बॉडीला पूर्णपणे उपाशी ठेवता, त्याच्यात तुमची ॲसिडिटी अजून वाढली जाते. म्हणून तुम्ही ब्रेकफास्ट हा कंपल्सरी इन्व्हॉल्व्ह करा. त्याच्यामध्ये एक फ्रूट घ्या किंवा बॉईल्ड व्हेजिटेबल्स घ्या, एक गरम नाश्ता, उपीट, पोहे, शिरा किंवा डोसा, साऊथ इंडियन ब्रेकफास्ट बेस्ट आहे, ज्याच्यामध्ये तुमचं प्रोटीन इंटेक पण वाढतो, कारण डाळींमध्ये प्रोटीन आहे. साऊथ इंडियनमध्ये मोस्ट ऑफ यूज डाळ आणि तांदळाचा होऊन जातो. ब्रेकफास्ट प्रॉपर घ्या. मग तुम्हाला चहा आणि कॉफीची काही सवय असेल तर ब्रेकफास्ट नंतर घ्या, पण अर्ली एम्प्टी स्टमक चहा कॉफी नको, त्यावेळेला तुम्ही डिटॉक्स घ्या. त्यानंतर लंच प्लेटमध्ये अगेन तुम्ही फायबरचा इंटेक ठेवा. फायबर म्हणजे तुम्ही रॉ सॅलड जे खाल ते आहे. प्रोटीनमध्ये तुम्ही डाळीचा समावेश घ्या, कार्ब्समध्ये तुम्ही चपाती किंवा भाकरी घेऊ शकता आणि एक amount of vegetables, mix veggies घ्या किंवा प्रॉपर भाजीचा इंटेक प्रॉपर ठेवा आणि ताक घेऊ शकता एक ग्लास तुम्ही जेवणामध्ये दुपारच्या. दुपारच्या नून स्नॅक्समध्ये तुम्ही भाजलेले फुटाणे आहेत, भाजलेले मखाने आहेत किंवा ग्रीन टी घेऊ शकता. एक वेट लॉसचा सिम्पल चार्ट सांगते. आणि रात्रीचं जेवण शक्यतो सूर्यास्ताच्या अगोदर करा. हे तुम्हाला बेस्ट रिझल्ट देईल तुमच्या लिव्हर फंक्शनला पण, तुमच्या प्रत्येक किडनी अँड एव्हरीथिंग फंक्शनसाठी. रात्रीचं जेवण तुम्ही जेवढं लवकर कराल तेवढी तुमची बॉडी थोडीशी रिलॅक्स राहील रात्री. रात्रीच्या जेवणामध्ये पुन्हा सूप तुम्ही ॲड करू शकता, मिक्स दाल खिचडी, वन पॉट मील घेऊ शकता. रात्रीचं जेवण शक्यतो होल प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये घेऊ नका. एक मिक्स डाळीची खिचडी, त्याच्यामध्ये भरपूर भाज्या, घरचं तूप फोडणी घालून त्या प्रकारची खिचडी आणि सूप घ्या.
हे तुम्हाला वेट लॉससाठी हेल्पफुल ठरेल. आणि रात्री झोपताना अगेन एक ग्लास तुम्ही दूध घेऊ शकता, हळद घालून घ्या, घरचं तूप घालून घ्या, नो प्रॉब्लेम. तुम्हाला एक शांत झोप येण्यासाठी दूध एक परिपूर्ण आहार आहे, एक पूर्ण अन्न आहे. या प्रकारे तुम्ही वेट लॉससाठी तुम्ही डाएट प्लॅन करू शकता.
डाएट प्लॅन तुम्ही खूप छान सांगितलात, पण बऱ्याच जणांना हे फॉलो करण्यास म्हणजे थोडीशी थोडीशी म्हणण्यापेक्षा खूप अडचण होते.
अडचण होते. ओके.
आणि रात्रीच्या जेवणाचं सांगितलं तर हल्ली 11च्या नंतर जेवणाचं खूप प्रमाण दिसून येते.
रात्री?
हो.
हो हो हो.
10 किंवा 11च्या नंतर बरेच जण जेवण करतात.
ती पद्धती अगदी रॉंग आहे. मी म्हणूनच सांगते तुम्हाला, तुमच्या बॉडीला जो रिलॅक्सेशन पाहिजे झोपेसाठी, तुमच्या बॉडीला पोटाचं काम थोडं कमी झालं तर ती रिलॅक्स होईल.
हं.
पण रात्रीच्या वेळी जर तुम्ही तिला पोटाला काम दिलं, ॲक्च्युली तुमचं डायजेस्टिव्ह फायर कम्प्लिटली ऑफ झालेलं असणार आहे. जसं जसं सूर्यास्त होतं, ऊर्जा आपल्या शरीराची कमी होऊन जाते किंवा डायजेस्टिव्ह फायर, जठराग्नी जो आहे तो मंद व्हायला चालू झालेला असतो.
हो. हं. बरोबर.
आणि त्यावेळी जर तुम्ही आहार दिला तर तो ऑटोमॅटिकली डेफिनेटली तो थोडासा अनडायजेस्टेडच राहणार आहे.
हं. हं, हं.
डायजेस्ट होण्यासाठी त्याला सूर्यप्रकाशाची गरज आहे. मग तो रात्रीचा आहार तुमचा फॅटमध्ये रूपांतरित होणार आहे. मग दुसऱ्या दिवशी तुम्ही लगेच सकाळी पुन्हा इंटेक केलं म्हणजे ते एकावर एक लेअर तुम्ही ॲड करत गेलात पोटावर, म्हणून मग ते बेली फॅट वजन वाढणं किंवा ॲबडॉमिनल फॅट इम्प्रूव्ह होणं किंवा ओव्हरऑल फॅट इम्प्रूव्ह होणं, ते कारणं होतात त्यालासाठी. म्हणून जेवढा तुम्ही रात्रीचा आहार लवकर घाल, जर तुम्ही नोकरदार आहात, तुम्ही सकाळी प्रॉपर जेवण करून घरातून निघा आणि टिफिन जो नेणार आहे तो थोडासा लवकर खाऊन घ्या, म्हणजे एक 3-4 वाजता खाऊन घ्या, जेणेकरून तुम्हाला रात्री जास्त भूक लागणार नाही घरी आलं. मग तुम्ही एक बाऊल भरून सूप पिला तरी तुमचं व्यवस्थित पोट भरून जाईल.
हं, हं, हं.
असंही तुम्ही रुटीन ठेवू शकता.
मॅडम, खूप छान अशी माहिती आपण सांगितलीत. योगासन असेल किंवा मेडिटेशन, 6 पिलर्स ऑफ लाईफ किंवा वेट लॉस असेल, या सर्व गोष्टींबद्दल आपण खूप छान अशी माहिती सांगितलीत. आणि मला वाटतं आपली मुलाखत ऐकणाऱ्या आपल्या मैत्रिणी तुम्ही सांगितलेल्या माहितीचा फायदाही होईल त्यांना. तुम्ही इथं आलात, तुमचा अनमोल वेळ आकाशवाणीला दिला, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. Thank you so much.